पुणे जिल्ह्यात जाणाऱ्या भोर महाड मार्गावरील वरंधा घाटातील उंबर्डेवाडी येथील वळणावरून महाडकडून पुणे भोरच्या दिशेने जाणारी मारुती कंपनीची इको प्रवासी कार क्रमांक MH 12 UJ 9957 घाटातील अवघड वळणावर चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने 500 फूट दरीत कोसळून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी पहाटे 4च्या सुमारास भोर घाटात हा अपघात घडला असून या अपघातात एकाचा मृत्यू तर 8 जण जखमी झाले असून सर्व पुण्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अपघातात शुभम शिर्के, वय 22, राहणार जनता वसाहत पुणे याचा मृत्यू झाला आहे. तर मंगेश गुजर, वय 26, राहणार दत्तवाडी, अशोक गायकवाड, वय 29, राहणार भवानीपेठ, सिद्धार्थ गणधने, वय 26, राहणार दांडेकर पूल, सौरभ महादे, वय 22, राहणार पर्वती, गणेश लावंडे, वय 27, राहणार धायरी, अभिषेक रेळेकर, वय 25, राहणार नारायणपेठ, यशराज चंद्रलोकुल, वय 22, राहणार घोरपडे पेठ आणि आकाश आडकर, वय 25, राहणार दत्तनगर अशी जखमींची नावे आहेत. भोर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थानिक व सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढले असून मृतदेह व जखमींना भोर उपजिल्हा रुग्णालय येथे पाठविण्यात आले आहे. भोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल मखरे, सुनील चव्हाण, सागर झेंडे, वारवंडचे पोलीस पाटील सुधीर दिघे, स्थानिक ग्रामस्थ भाऊ उमराटकर, विठ्ठल पोळ, निलेश उमराटकर, अक्षय धुमाळ, निलेश पोळ यांनी घटनास्थळी पोहोचून मदत केली. या संपूर्ण अपघाताचा पुढील तपास भोर पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.